नमस्कार. आज आपण आषाढी अमावस्या म्हणजेच दिव्यांच्या अमावस्येचे महत्त्व जाणून घेणार आहोत. आषाढ अमावस्या म्हणजेच दिव्यांची अमावस्या, परंतु सध्याच्या काळात सर्वांना गटार अमावस्या म्हणूनच ही लक्षात राहते. खरे तर ही दिव्यांची अमावस्या आहे, परंतु खाण्यापिण्यातच आपण ही वाया घालवतो. दिव्यांच्या अमावस्येचे महत्त्व आणि पूजाविधी कसा करावा हे आता आपण जाणून घेऊयात. या दिवशी घरातील सर्व दिवे, समया, कंदील इत्यादी दूध व पाण्याने स्वच्छ घासून लखलखीत करावेत. मग एका पाटावर स्वच्छ वस्त्र टाकून त्यावर ते दिवे ठेवावेत. पाटाभोवती सुरे सुरेख रांगोळी काढावी आणि ते दिवे तेल व वात टाकून प्रज्वलित करावेत. त्यानंतर शिरा, खीर किंवा मिठाई असा कोणताही गोड पदार्थ नैवेद्याला ठेवावा. आघाड्याची पाने, दुर्वा आणि पिवळी फुले, अक्षता, हळद कुंकू वाहून पूजन पूर्ण करावे. एक कणकेचा दिवा करून तो शुद्ध तूप घालून लावावा आणि देवघरात ठेवावा. नंतर आपल्या घरातील लहान बालकाचे पूजन करावे. मग ती मुलगी असो किंवा मुलगा असा भेद न करता वंशाचा दिवा म्हणून मुलाचे आणि पंती म्हणून मुलीचे औक्षण करावे, म्हणजेच त्यांना ओवाळावे. आपले पूजन पूर्ण झाले की दिव्यांची कहाणी ऐकावी किंवा वाचावी. ही कहाणी ऐकल्याने आयुरारोग्य आणि लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होते असे धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. ती कथा चला तर आपण जाणून घेऊयात. तमिळ देशात पशुपती नावाचा एक मोठा शेठ राहत होता. त्याला एक मुलगा विनीत आणि एक मुलगी गौरी अशी दोन अपत्ये होती. लहानपणीच त्या दोघा भावा बहिणींनी असे ठरवले होते की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्याव्यात. पुढे दोघांची लग्ने झाली आणि गौरीला तीन मुली झाल्या आणि विनीतला तीन मुले झाली. गौरीच्या लहान मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होते. ती श्रीमंत झाली होती आणि ऐश आरामात आपले जीवन जगत होते. परंतु विनीतचे दैव फिरल्यामुळे तो गरीब झाला आणि दारिद्र्यात कसे तरी आपले दिवस काढू लागला. भाऊ गरीब झाला आहे, त्याच्याकडे काहीही नाही हे बघून गौरी आपले लहानपणीचे वचन विसरली आणि दोन्ही मोठ्या मुलींची लग्ने श्रीमंतांच्या मुलांशी तिने लावून दिली. त्यानंतर आता सगुणेसाठीही मोठ्या श्रीमंत घरातील मुलगा शोधू लागले. आपल्या आईने मामाला लहानपणी दिलेले वचन मामाची परिस्थिती गरीब झाल्यामुळे मोडले ही गोष्ट सगुणेला समजली आणि तिला खूप वाईट वाटले. तिने आपल्या मामाच्या लहान मुलाशी लग्न करायचे ठरविले आणि आईला तसे सांगितले. गौरीने त्यासाठी साफ नकार दिला. खूप भांडणे, तंटे आणि वादविवाद केले, परंतु सगुणाने आपले म्हणणे काही सोडले नाही आणि शेवटी गौरीने सगुणेचे लग्न विनीतच्या लहान मुलाशी लावून दिले. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली आणि गरिबीतच आपला संसार सांभाळू लागली.
एकदा त्यांच्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असताना आपली रत्नजडित अंगठी काठावर ठेवली आणि पाण्यात उतरला. इतक्यात एक घार तेथे आली व ती अंगठी चोचीत उचलून घेऊन गेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छतावर बसली आणि त्यात काहीही खायचे नाही हे पाहून तिने ती अंगठी तेथेच टाकून दिली आणि उडून गेली. सगुणेला छतावर काहीतरी चमकताना दिसले, म्हणून तिने वरती जाऊन बघितले तर रत्नजडित अंगठी तिला तेथे सापडली. राजाची अंगठी हरवली आहे हे सगुणेला समजले होते, म्हणून ही राजाचीच अंगठी आहे हे तिला समजले आणि तिने ती अंगठी राजाला नेऊन दिली. राजा तिच्या या प्रामाणिकपणावर प्रसन्न झाला आणि तिला बक्षीस दिले आणि आणखी काय हवे ते माग असे तिला सांगितले. सगुणेने राजाला सांगितले की येत्या शुक्रवारी आषाढ अमावस्या आहे, त्या दिवशी संपूर्ण राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावेत, इतर कोणीही घरात दिवे लावू नयेत असा हुकूम द्या असे सांगितले. राजाने तसा हुकूम दिला. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले, उपवास केला. तो दिवस म्हणजे दिव्यांची अमावस्या होय. त्या दिवशी संपूर्ण राज्यात कोणाच्याच घरात दिवे लावलेले नव्हते, फक्त सगुणेचे घर दिव्यांनी उजळले होते. मग सगुणेने आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या आणि मागच्या दारात उभे केले आणि पुढील दारात उभे असलेल्या दिराला सांगितले की घरात येणाऱ्या सवाष्ण स्त्रीला घरातून कधीही परत जाणार नाही अशी शपथ घाला आणि मागच्या दाराजवळ उभ्या असलेल्या दिराला घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला घरात कधीही येणार नाही अशी शपथ घा द्यायला सांगितले. त्याप्रमाणे दोन्ही दिरांनी केले. अशा रीतीने देवी लक्ष्मी पुढच्या दाराने आली, ती सदैव तेथेच राहिली आणि अलक्ष्मी मागच्या दाराने कायमची घरातून निघून गेली. यामुळे सगुणेच्या घरची परिस्थिती बदलली. तिच्या घरात लक्ष्मी कायमची स्थिर झाली आणि घरात धनधान्य, धनसंपत्ती यामध्ये वाढ झाली. अचानक सगुणेच्या परिस्थितीत बदल झालेला पाहून राज्यातले लोक तिला देवी लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी कथा दीप अमावस्येसाठी सांगितली जाते. आषाढ अमावस्या का साजरी करतात तर श्रावण महिना म्हणजे सारखा पाऊस, त्यामध्ये पोट खराब होणे, आरोग्यावर परिणाम होणे यामुळे जड अन्न पचायला अवघड जाते, म्हणून मांसाहार या काळात बंद करतात. त्याशिवाय नदी नाले दुथडी भरून वाहत असतात आणि माशांच्या प्रजननासाठीही हा काळ खूप महत्त्वाचा असतो, म्हणूनही मांसाहारावर बंदी घातली जाते. म्हणून श्रावण महिन्यात महिनाभर मांस खाणे नसल्याने आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस गटारी अमावस्या म्हणून आपण साजरा करतो, परंतु ती गटारी अमावस्या नसून ती गतहारी अमावस्या आहे हे आपल्या लक्षातच येत नाही. आणि या दिवशी मांसाहार करणारे मांस मासे यांचे सेवन करतात. ही अमावस्या नेमकी कशी साजरी करायची हे आपले आपण ठरवावे. या दिवशी दिवे लावून आपल्या जीवनातील अंधकार दूर करायचा की खाऊन पिऊन गटारात लोळायचे ते आपले आपण ठरवावे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.